Tasty food and vlogs तुमचं स्वागत. नमस्कार मंडळी, तर आजची आपली रेसिपी आहे फोडणीचा भात. फोडणीचा भात कसा बनवते ते मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. प्रत्येकाचे पदार्थ तोच असतो, करण्याची पद्धत वेगवेगळी असते. मी कांदा घालून करणार आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे. तर हे साहित्य आता आपल्याला भात आहे जो माझा रात्रीचा भात राहिलेला आहे तो मी फोडणार आहे, म्हणजे तो व्यवस्थित मोकळा करून घेणार आणि मग आपण फोडणीला टाकूया. भात फोडणीला टाकण्यासाठी आता आपण साहित्य बघूया फोडणीचं. मगाशी तुम्हाला कांदा, मिरची आणि कोथिंबीर दाखवली. कोथिंबीर तर मी पाण्यात भिजत घातलेली आहे, मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत, दोन कांदे चिरून घेतलेले आहेत मी, परत एकदा सांगते, पाववाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे आपले नेहमीचे मसाले आहेत. तर ह्याच्यामधून आपण काय काय वापरणार ते पण बघूया. मोहरी, जिरे, हिंग तर वापरणारच आहे. आणि भातासोबत तोंडी लावायला काय खाणार आहोत तर हे आहेत पोह्याचे मिरगुंड, जे कोकणामधून मी आणलेले आहेत. हे बघा, दोन ते तीन मिरगुंड आहेत, म्हणजे पोह्याचे पापड आहेत. आणि इथे घेतलेली आहे काकडी, थंडगार अशी काकडीचे पातळ स्लाइस काढून घेतलेले आहेत. आणि आता या फोडणीसाठी मी तेल तापत ठेवलेले आहे, तर यातूनच आधी आपण पोह्याचे मिरगुंड तळून घेणार आहोत. भातही इथं मी चांगला मोकळा करून घेतलेला आहे. आता आपल्याला मिरगुंड म्हणजे पापड तळून घ्यायचे. हे आपले मिरगुंड तळून झालेले आहेत. आता आपण फोडणी करूया. मोहरी दोन तीन चमचे, तीन चमचे, एक चमचा जिरे, त्यानंतर घालायच्या मिरच्या, तीन चार मिरच्यांचे तुकडे आहेत. तुम्हाला जेवढं तिखट लागेल तेवढं तुम्ही करू शकता. मिरची नंतर घालायची, कारण मिरची जर लगेच घातली तर जळते. मिरची तळत आली की आपण घालणार आहे हिंग एक चमचा फोडणीचा.
अशा पद्धतीने तुम्ही भात एकदा करून बघा, खूप चवदार आणि छान होतो. आणि तुम्ही जर कांदा घालत नसाल तर कांद्याच्या ऐवजी तुम्ही टोमॅटो घाला. माझ्याकडे टोमॅटो नाही आहे, कढीपत्ता नाही आहे, त्याच्यामुळे मी हिंगावरती करणार आहे आणि कांद्यावर परतणार आहे हा भात. आता आपण घालायचे शेंगदाणे. शेंगदाण्याने चव छान येते, किंवा तुमच्याकडे भाजलेले असले तरी तुम्ही वरतून घालू शकता. थोडंसं तळून घेऊया शेंगदाणे. शेंगदाणे आपले छानपैकी तळले गेलेले आहेत, करपलेले नाहीत. आता आपण घालूया कांदा. गॅस एकदम बारीक करायचा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. हे बघा, शेंगदाणे पण छान तळलेले आहेत. आपली फोडणीही चांगली खमंग झालेली आहे. तर आता आपण कांदा तळून घेऊया. लालसर होईपर्यंत भाजायचा आहे, सॉरी तळायचा म्हणजे. हा आहे आत्ताशी पांढरा. हा तळला म्हणजे भाजला की आकसला जातो, साधारण लालसर रंगावरती होतो. त्याशिवाय भाताला चव येणार नाही. परतला दोन परतणे केले की लगेच भात टाकू नका, तेवढा भात खमंग लागत नाही मग. आणि कांदाही दाताखाली करकर वाजतो. वाटतो भात साधा सोपी रेसिपी आहे, पण करताना प्रत्येक गोष्टीची जर काळजी घेतली तर भात तुमचा नक्कीच खमंग होतो. प्रत्येकाची करण्याची पद्धत आहे. मी माझं तुम्हाला मत सांगते. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करा, कारण तुमच्या एक लाईकमुळं, कमेंट्समुळं माझा आनंद अतिशय वाढतो आणि मला ही रेसिपी व अजून बनवायला उत्साह येतो. आपल्या पोह्याच्या चॅनलवरती जी रेसिपी अपलोड केली पोह्याची, त्याच्यानंतर आमरसाची, बिना पाणी न घालता हे पाणी आणि दूध न घालता आमरस केलेला आहे आपण, त्याला तुम्ही उत्तम असा प्रतिसाद दिलेला आहे. तर तुमच्या सगळ्यांचे मनापासून मी आभार मानते आणि असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. कांदा चांगला आपला मस्त फोडणीमध्ये परतून झालेला आहे आणि आकसलेला पण आहे. तर आता आपल्याला घालायचा आहे भात. ह्याच्यामध्ये मी हळद घालणार नाही, भातावरती घालणार. तर भात मी थोडा थोडा करून घालून हलवून घेणार आहे आधी. थोडा तांदूळ नवीन असल्यामुळं कसं होतं, चिकट असतो.
जुना तांदूळ असला की मोकळा होतो, नवीन असला की थोडा चिकट होतो. आता हा हलवून घेऊया आणि मग आपण हळद मीठ घालूया. कुठलीही कुठलाही पदार्थ असू दे, मनापासून बनवला ना की उत्तमच होतो आणि प्रत्येक गृहिणी मनापासूनच बनवते. पदार्थ साधाच असतो पण कधी कधी इतका छान होऊन जातो ना की बस आपलं मन जसं असेल ना तसा पदार्थ होतो, असं माझं मत आहे. हे बघा, थोडं चमच्याचा आधार घेऊन मी हलवते कारण हा नवीन तांदूळ आहे. शब्द इकडे तिकडे होतात, त्याबद्दल माफी असावी. झाला हलवून. आता आपण मसाले घालूया ह्याच्यामध्ये, हळद मीठ वगैरे. मी फोडणीत घालत नाही, मी वरतून घालते. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते, जसं मी म्हणते तसं. हळद पाव चमचा, त्याच्यानंतर घालणार आहे मीठ. ह्याच्यात तुम्हाला जर आवडत असेल तर साखरेची चिमटसुद्धा तुम्ही मिक्स करू शकता, चव छान येते अतिशय. बघा किती छान आपला कलरफुल भात दिसतोय. आता आपण मिक्स करून घेऊया परत एकदा. मी हा चमच्याचा आधार का घेतलाय तर व्यवस्थित मिक्स व्हावा, कारण नवीन तांदूळ आहे म्हणून. आणि अशा प्रकारचं जर उलटणं आपण वापरलं तर व्यवस्थित मिक्स होतो, म्हणजे काठाचं. आता घालूया कोथिंबीर. सावकाशपणे हलवून घ्यायचं, खाली वर व्यवस्थित. जेवढा आपण हलवत राहू तसा तसा तो वाफलतही राहतो. छान अशी वाफ येऊ दे. आता आता आपण कोथिंबीर घालूया आणि झाकण ठेवूया. परत वाटल्यास तर आपण खालची बाजू परत वरती हलवायची, म्हणजे खालची बाजू वर करायची, म्हणजे भात असा चांगली भाताला वाफ येते. बघा कोथिंबीर छानपैकी. आणि आता ठेवूया झाकण. आता हा चांगली वाफ येऊ दे ह्याला. त्याच्यानंतर खालची बाजू परत वरती करायची, चांगला वाफलून घ्यायचा. भात एक नंबर लागतो, खूप चवदार असा होतो.
ही बघा, छान अशी वाफ आलेली आपल्या भाताला, मस्त. लोखंडी कढईत केलेला हा भात अतिशय चवदार होतो. कुठल्याही लोखंडाच्या कढईत, पॅनमध्ये, कशातही करा तुम्ही, भात भाताला आणखीन चव येते. माझा असा छान चवदार भात खायला तुम्ही पण या मंडळी. सगळीकडनं बाजू वरती करून घ्यायची, म्हणजे परत एकदा वाफ भाताला वाफ आणायची आहे आपल्याला दोन मिनिटासाठी. आणि आता आपण झाकण ठेवूया. हे बघा, कसली वाफ येते मस्त जबरदस्त, खूप छान वाफ आलेली आहे भाताला, मस्त. तर आपला फोडणीचा असा वाफळता भात तयार झालेला आहे. चवदार वाफळता गरमागरम भात आपला तयार झालेला आहे मंडळी. खूप छान मस्त भात झालेला आहे. नक्की तुम्ही पण खायला या. शक्य असताना तर मी प्रत्येकाच्या घरी पाठवलं असतं, हरकत नाही, पण तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. आता मी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. अतिशय चवदार झालेला आहे, तुम्हाला जवळून दाखवते, मस्त झालेला आहे. मी सारखं सारखं असं का बोलते, तर खूप छान झालेलं आहे खरोखर. हे बघा, मी जवळून तुम्हाला दाखवते. आपला फोडणीचा वाफळता भात तयार झालेला आहे, मस्त झालेला आहे. बघा, शेंगदाणे करपलेले नाहीत. चला तर मग आता एका प्लेटमध्ये काढून घेते.
सांगा मंडळी, कुणाच्या नाही तोंडाला पाणी सुटणार अशी मस्त काकडी, थंडगार पापड आणि भात, आणि असेल तर अजून ताकाची वाटी तर जर घेतलं तर बास, खाल्लं की झोप यायलाच पाहिजे. दुपारची उन्हाळा आहे. तुम्ही पापड जर तुम्हाला आवडत असेल तर तळलेलं घ्या, नाही तर नाही घेतलं काकडीसोबत खाल्लं तरी एकदम मस्त ला लागणार आहे. गरमागरम वाफळता चवदार आपला मसाले भात तयार झालेला आहे. खूप छान झालेला आहे आपला भात. तर नक्की तुम्ही ही रेसिपी अशी ट्राय करा. आणि तुम्हाला जर म मसाले आपलं सॉरी मसाले भात नाही, फोडणीचा भात तयार झालेला आहे. जर तुम्हाला असा मसाले भात जर बघायचा असेल पण तो जैनमध्ये कांदा न घालता, तर अजून काही वेगळी ट्रिक वापरून मी तुम्हाला हा असा भात करून दाखवेन. तसं मला कमेंट्समध्ये तुम्ही कळवा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. अशा छान छान रेसिपी तुम्हाला येत राहतील. मंडळी, थोडीशी तब्येत बरी नसल्यामुळं रोज आपला व्हिडिओ येत नाही, पण तुम्ही जर सपोर्ट केलं तर मला उत्साह खूप आणखीन वाढेल आणि मी उभा राहायला मला मदतही होईल. तर चला तर मग मस्तपैकी भाताचा मी मस्त असा मजा घेते गरमागरम भाताची. तुम्ही पण या. मी दोन तीन वेळेला बोललेले आहे, अगदी मनापासून बोलते आहे. आणि जर काही शब्द चुकत असतील तर त्याबद्दल सॉरी. रेसिपी मात्र पूर्ण बघा, स्किप न करता, तुम्हाला नक्की कळेल. कारण तुम्हाला असं वाटतं हे काय आपण नेहमीच बनवतो, नाही, कशा प्रत्येक वेगवेगळ्या टिप्स असतात त्याच्यामध्ये सांगितलं जातं की कशा पद्धतीने भात चवदार होतो किंवा काय काय करायला पाहिजे त्यासाठी. तर मी माझ्या पद्धतीनं केलेलं आहे. तोपर्यंत बाय.